हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. काल मी जेव्हा सागरच्या अचिव्हमेंटबद्दल बोललं, मला भरभरून कमेंट आल्या आणि शुभेच्छा तर एवढ्या आल्या. मी तर म्हणेन की खरंच मनापासूनच्या अगदी हृदयातल्या शुभेच्छा ज्या मिळत असतील त्या एकमेव इथं मिळत आहेत. तर त्यालासुद्धा खूप शुभेच्छा दिल्या. वाईट खूप वाटलं माझ्या मनाला की बाबा हा, मी माझं कसं सगळं शेअर करते, मी तुमच्यापासून कधीच कुठलीच गोष्ट ठेवलेली नाही. म्हणजे असं मला तर वाटत नाही आहे की माझ्या आयुष्यामध्ये मी काहीतरी घेतलेलं आहे किंवा अचीव केलेलं आहे आणि मी ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं नाही, असं नाही. पण ते त्याची लाईफ आहे, त्यामुळे थोडंसं मला पण बंधन आलं. पण तुमच्या शुभेच्छा वाचल्यानंतर वाईट वाटत होतं की बाबा न सांगतासुद्धा किती भरभरून देतात. बाकी तुम्ही अंदाज लावला, ठीक आहे, तुमचा अंदाज योग्य आहे. ज्या ज्या ब्लेसिंग देता तुम्ही अंदाज लावून, ती पण सगळ्या गोष्टी होतील. पण पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. माझ्या अंगावर जी दिसत आहे ती साडी ही प्रमोशनल साडी आहे. ही साडी मी याच्या आधी दाखवली नव्हती, कारण मला ज्या वेळेला सगळं माझं तयार होऊन येईल त्याच वेळेला मला तुम्हाला दाखवायची होती साडी. ही साडी मला शिल्पाताई म्हणून आहे, तिनं पाठवलेली आहे. तिचा नंबर वगैरे इथं मी स्क्रीनवरती देत आहे. ज्यांना कोणाला जर ही साडी आवडली तर तिच्याकडून ही साडी तुम्ही मागवू शकता. बरं, साडीची प्राईज मला आत्तापर्यंतच्या प्राईजमध्ये आवडलेली, कारण मी साडी नेसल्यानंतर अंगाला चापून चोपून बसते, वजन कुठले नाही, इरिटेटपणा टोचलेला आहे कुठं काय काही नाही. तर साडीची जी किंमत आहे ती 750 आहे. मी म्हणेन की खिशाला परवडण्याजोगी आहे. दुसरी गोष्ट, 750च्या मापाने मी नेसलेले आहे, त्यानुसार तुम्हाला योग्य अयोग्य जे काय असेल ते. बरं, याच्यामध्ये कलर खूप आहे. तर शिल्पाताईचा नंबर मी वरती देत आहे, या नंबरवरच कॉल लावा. तुम्ही आधी कोणाकडनं खरेदी केली असेल तर त्यांना नका कॉल लावू, कारण काय होतं ना की विनाकारण म्हणतात ना, ज्याचं नाही आहे त्याच्याकडे जातं आणि मग ते त्यांना विचारलं जातात साड्या वगैरे, असं होते म्हणून सांगेन. तर शिल्पाताई ही एक नवीनच ताई आहे आणि तिचं मी पहिल्यांदा प्रमोशन करत आहे. दुसरी गोष्ट, माझ्या प्रमोशन करण्यामागं फक्त आणि फक्त एकच हेतू आहे की सर्वसामान्य महिला प्रपंच संसारासाठी काहीतरी करू इच्छितात. कोणी हाऊस म्हणून नाही आहे, प्रत्येकाची काहीतरी एक मजबुरी आहे, त्यामुळे त्यात काही ना काहीतरी एक करत असतात. आणि कोणाला एक हाऊस असते, फॅशन असतं, स्वतःचं काहीतरी करायचं आहे. पण मी बऱ्यापैकी ज्यांचं प्रमोशन करते ना, त्यांच्या काही ना काहीतरी अडचणी आहेत, म्हणून मी एक मदतीचा हात देते. बाकी प्राईज जर त्यांनी कमी जास्त लावली असेल किंवा प्राईज बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये वेगळे असते, बऱ्याच जणींनी घेतलेले असते, त्यामुळे त्यांना ते माहीत असतं. तर बघा आता त्या प्राईजचं वगैरे मी स्वतः काहीच लावत नाही. माझ्याकडे फक्त साडी येते, ते सांगतात, त्याच्याबद्दल माहिती देतात. मी ते हां, मी स्वतः नेसल्यानंतर कसं तेवढं मात्र सांगते. असं चला आता हा हा सगळा मुद्दा जो होता तो बोलणं गरजेचं होतं. बरं, दुधी भोपळा खाऊन कोणाला कंटाळा आलेला आहे का? तर त्यांना सांगेन, माझी आजची रेसिपी जर करत असाल चांगली गोष्ट आहे, करत नसाल तर नक्की करा आणि मला रिप्लाय हा दुसऱ्या दिवशी नक्की द्या. आता मी बनवणार आहे पहिल्यांदा कारलं. तर कारल्यासाठी जी लागणारी माझी पूर्वतयारी जी आहे ना ती मी सगळी करून घेतली कारल्यासाठी. आणि भोपळ्यासाठीची तयारी काहीच नाही, कमी वेळात अगदी छान पद्धतीने होणारी रेसिपी आहे. तर मी काय केलेलं आहे की वरनं साल जी आहे ती सगळी काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यानंतर पाणी निचरा होऊ द्यायचं, वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि आपलं लाल तिखट जे आहे ना ते एवढं सगळं टाकायचं आणि त्या कापाला लावून ठेवायचं. हे तळलेले काप खूप छान, बरेच जण म्हणजे वांग्याचं करतात, कोण कशाचं कोण कशाचं, बटाट्याचं वगैरे करतं, पण दुधी भोपळ्याचे कापसुद्धा तेवढेच अप्रतिम लागतात. याच्यामध्ये आता तुम्ही ते चटणी मसाला लावून ठेवलेला आहे थोडा वेळ. तर आता काय करायचं आहे की रवा घ्यायचा आहे वाटीमध्ये. मी 1.5 पळी होईल एवढा रवा घेतला आहे, 1.5 पळी होईल एवढं बेसन घेतलं आहे, कारण मी अखंड भोपळा कापाला घेतलेला होता ना, त्यामुळं तुमचा कमी असेल तर कमी घेतलं तरी पण चालेल. आपल्याला काय करायचं आहे, बुडवून फक्त ते फ्राय करायला ठेवायचे आहेत, तळायचे वगैरे नाही, शालो फ्राय करायचे आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. तुमचं जर नॉनस्टिकचं भांडं असेल ना तर त्याला जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये ना व्यवस्थित ते होऊन जातं. तर आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यावरती सुद्धा हे करू शकता, सगळं पीठ टाकू शकता. पण काय होतं ना, जास्त ओलं होतं. तुम्हाला जर याला कुरकुरीतपणा जर द्यायचा असेल कापाला तर असं न टाकता बुडवूनच टाका. आणि कुरकुरीतपणा नको असेल, फक्त तुम्हाला मसाल्याची टेस्ट वगैरे हवी असेल तर आता मी कसं गोळसलेलं आहे ना पिठामध्ये तसं गोळ नसेल तर हे बघा अशा पद्धतीनं खाली वर फक्त तुम्ही त्या रव्यामध्ये पिठामध्ये करायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे, सॉरी शालो फ्राय करायचं आहे. बारीक ह्याच्यावरती ठेवल्यानंतर तो जो भोपळा आहे तो पण व्यवस्थित शिजला जातो आणि खूप छान खूप चवीला भोपळ्याचे काप होतात. बरं, मला ना एका ताईने कमेंट केलेले, तुम्ही एकटीच खूप हसत होती की ब्लाऊज बिघडवून घ्यायचं म्हणजे बिघडवून घ्यावे तर तुझ्याकडनं शिकायला पाहिजे. मी आणि दादा तुमचे भरपूर हसलेलं होतं. कसं असतं ना ताईनो, तुम्ही जोपर्यंत ते घालत नाही ना तोपर्यंत तुम्हाला ते कळत नाही. असं दाखवल्यानंतर बऱ्याच वेळेला वाटतं की अरे हे योग्य नाही, आता जो घातलेला आहे त्याच्यावरनं तुम्ही बघा कसं वाटतं.
स्वयंपाकाची गडबड, या दोघांची गडबड बघा. एक आता इथं दरवाजातच झोपून सोडले आणि पॅन्थर इथं बसलेला, आता आर्यन बाहेर गेला आणि गेला. वर बेडरूममध्ये जाऊन ही टेडी जी आहे मला बड्डेला दिलेली, त्याच्या संग खेळत खेळत खेळला खेळला आणि झोपला.
तर वांग्याची लपतप भाजी जी आहे ना, त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे कांदा घातलेला आहे, खोबरं घातलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की खोबरं जर तुम्हाला ओलं खोबरं जास्त दिवस टिकवायचं असेल, डीपला एखाद्या कॅरी बॅगामध्ये ठेवून द्या. एक ताई म्हणते कॅरी बॅग नको, सगळं काढा आणि एखाद्या डब्यात जरी ठेवून दिलं तर व्यवस्थित राहते. तसं पण बघा करून, पण थोडंसं चेक करा, मी केलेलं नाही आहे. तिची कमेंट वाचल्यानंतर मी आता ते खोबरं जे आहे ते काढलेलं आहे आणि ते काढून ना मी पण डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, बघणार आहे किती दिवस राहते. कारण तिने पण सल्ला चांगलाच दिला, कुठं ते कॅरी बॅगचे कलर वगैरे लागतात ताई. तर ते खोबरं एक घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, आलं, लसूण, कोथिंबीर काही नव्हती माझ्याकडे, आणि टोमॅटो पण एकच मी घातलेला आहे. तो पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही घाला, तुम्ही जर चिंच वगैरे जास्त घालणार असेल तर घालू नका. बाकी या भाजीला काहीही घालायची गरज नाही. हां, एवढं मात्र आहे की कारलं मी व्यवस्थित सुरुवातीला भाजून घेतलेलं होतं कच्चट स्मेल काढण्यासाठी. आधी ज्यावेळेला चिरलं त्यावेळेला अर्धा तास मी पाण्यामध्ये, म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं. अजिबात म्हणजे अजिबात कडू झालं नाही. आता मी खाल्लेलं आहे, मग तुम्हाला मी वाईस देत आहे, तर त्यामुळे तुम्ही तशी पद्धत करू शकता. शेवटला मी गूळ आणि चिंच चटणी जी आहे ती घातली. तुमच्याकडे चटणी नसेल तर तुम्ही गुळाचा खडा आणि थोडंसं चिंच जो आहे तो टाकू शकता. मँगो स्मूदी बनवत होते, तर त्याच्यासाठी ना मँगो घेतलेले आहेत 5. हे घरचे मँगो आहेत, शिवानी गावी गेली होती ना माहेरी, तर तिकडून आणलेले होते, तिनं ते दिलेले होते ना, ते स्वच्छ धुतले, त्याच्यात सालं वगैरे काढून घेतली. त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे दही, जवळजवळ 1 कप होईल एवढं दही घातलेलं आहे, आंबा घातलेला आहे, सोबत साखर घातलेली आहे आणि शेवटला मी घातलेला आहे मध. मध घालून अजून एक राऊंड दिला. याच्यामध्ये ना हे पण घालतात बरेच जण, आलं पण घालतात, कोण सुंठच घालतं, म्हणजे ते काय ज्याचं त्याचं, मी नाही ते घातलं, मला ते टेस्ट बिघडवायची नव्हती. कारण स्मूदी म्हटलं की शक्यतो दही वगैरे अशा गोष्टी घातल्या की आपलं नॉर्मल बास होऊन जातं. आता नाश्त्यासाठी मी केलेला होता स्मूदी मँगोची, सोबतच चपात्या चालू आहेत, भाज्या 2 झालेल्या आहेत, एक लपतं भाजी, भात काय मी ऑलरेडी आधी करून घेतलेला होता. याच्यानंतर सगळा डबा वगैरे केला. तुमच्या दादाची गडबड सुरू होती, पण तुमच्या काही कमेंट होत्या त्याचे मला उत्तर द्यायचे आहेत त्यांच्याकडून.
पहिला सांगते, अन्न घेऊन येते, तोंड वाकडं करायचं नाही, प्रेमानं, रिस्पेक्टनं, इज्जतीनं खायचं.
ठीक आहे.
स्मूदी केली. कमेंट होती, त्या कमेंट मला उत्तर द्यायचं होतं आणि ती कमेंट हायलाइट पण झाली बरं का. तर आपल्या एका ताईचं असं म्हणणं होतं की दादा तुझं सगळं ऐकतात, तर तू दादांना कसं मनवते, कुठल्या पद्धतीने मनवते, दादा तुझं ऐकतात. मी सहज आपलं एक क्युरियासिटी म्हणून विचारले, बाकी वाईट काय अर्थ नाही. पहिली गोष्ट, हा तुमचा समज आहे, हा तुमचा भ्रम आहे. दादा माझं सगळं ऐकतात, अजिबात नाही. जोपर्यंत बोमट्या मारत नाही, <laughs> जोपर्यंत बोमट्या करत नाही तोपर्यंत दादा काही ऐकत नाही. तर द्या
कसं आहे, आपलं बायका पोरांच्यावर जेव्हा प्रेम असतं ना काय, तर त्यांच्या सगळ्या चांगल्या गोष्टी ऐकाव्याच लागतात, तर तो संसार व्यवस्थित चालतो. बायका पोरांनी जर नाराज केलं तर आपल्यावरची माया कमी होते, प्रेम कमी होतं, एकमेकाबद्दल आदर राहत नाही काय.
हा.
त्यामुळं आपलं जर संसार घर सांभाळायचं असेल व्यवस्थित तर बायकोचं सगळं ऐकावं लागतं.
याचा अर्थ असा झाला, गुणाचा बाबू दाखवलं, मी लय गुणाचा बाबू आहे असं दाखवलं तुमच्या दादाने. आता मी उत्तर देते. तुमचे दादा,
आता मी सांगतो, तुमच्या ताईनं गुन्ह्याचा बाबत दाखवतो म्हणते, तुमच्या ताईला विचारावा की दादानं तुमची कुठली गोष्ट ऐकली नाही, कुठल्या गोष्टीला तुम्हाला नकार दिला, कुठली गोष्ट तुमची म्हणजे डावललेली आहे, हर एक गोष्टीत होकारच आहे.
प्रामाणिकपणे सांगायचं की मला तोंड न वाजवता तुम्ही ऐकता.
ज्या त्या गोष्टीची वेळ असते, कसं असते की उचलली जीभ लावली टाळ्याला काय आणि खटका दाबला की पलटी जागेवर पलटी, असं कधीच होत नसतं.
बर, मी असं कधीच केलं नाही.
हां,
मी असं कधीच केलं नाही.
मी काय सांगतो, ज्या त्या गोष्टीची एक वेळ असते.
मी वेळेनुसारच मागते, वेळेनुसारच बोलते आणि वेळेनुसारच करते.
हां, असं नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे हे सगळं म्हणणं.
चुकीचं आहे काय? चुकीचं आहे?
तुमच्या ताईचं काय ऐकू नका.
हा नाही, माझं काय ऐकू नका, यांचं ऐका तेवढं. आपलं आधी छोटं घर बांधायचा निर्णय घेतला, दादाचा पहिला नकार होता. हा तुमचा समज आहे की बाबा प्रत्येक गोष्ट ऐकतात, असं नसतं. आपल्याला पटवून द्यावी लागते. बऱ्याच वेळेला आपल्याला त्या गोष्टी पटवून द्याव्या लागतात. त्या घराचा निर्णय जेव्हा निघाला तेव्हा दादा दोन पावलं मागं सरले. ते त्यांच्या जागी बरोबर होते, मी माझ्या जागी बरोबर होती, पण नकार होता. ऐकतात असं नाही होत. ते झालं. ह्या घराचा जागा घेताना सुद्धा दादा पूर्ण म्हणजे ह्याच्यातच होते. घर बांधायला काढलं तेव्हा सुद्धा होते. असं नसतं की प्रत्येक पुरुष हा सगळं ऐकतो, असं नसतं कधी पण. हे रिअल कंडिशन आहे, त्यांनी मान्य करो अगर ना करो काय, पण ज्यावेळेला आपण समजावून सांगतो, नियोजन लावतो.
मला एक सांग,
आता मी नियोजन लावायचं काम करते, दादांना तुमच्या सांगते की बा इथं असं नव्हे असं आहे, इथून असं होणार आहे, ह्या एवढ्या तेवढा बसणार आहे. ज्यावेळेला ते पटवून दिलं जातं त्यावेळेला एक त्यांना हा हे योग्य आहे. हा, आता छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्या कुठल्याही असू दे, मागितल्या मागितल्या मिळतात, मागितल्या मागितल्या होतं. पण बऱ्याच वेळेला आपल्याला काय वाटतं की 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये की बाबा नवरा सगळं ऐकतो म्हणून होतं, तर असं नसतं. तुम्हालाही तेवढं करावं लागतं, तुम्हालाही तेवढं तुमच्या प्रपंचासाठी झटावं लागतं. मी म्हणेन की बाईनं जवळजवळ 70% झटावं लागतं, त्यावेळेला त्या गोष्टी कुठेतरी सगळ्या कव्हर होतात. मेन मी म्हणेन प्रपंच बाईच्या हातात आहे.
कोणी मान्य करा न करा. आणि तो कधी आहे बाईच्या हातात, ज्या वेळेला तो नवरा पण त्या ह्याच्या असला पाहिजे. आता तुमचे दादा जे काही कमवतात पहिल्यापासून बरं का, पहिल्यापासून आजपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत, आताच्या वेळेपर्यंत जेवढं कमवतात तेवढं मला हिशोब देतात, माझ्या हातात देतात. जर हँडकॅश आली, शक्यतो आता हँडकॅश येत नाहीये, खात्यावरती जातं, देतात. बाकी ते त्यांचं डोकं लावतच नाही. कोणाला जरी 1000-500 जरी द्यायचं झालं तर ते पहिला मला विचारतात की बाबा हा एक देऊ का, करू का. त्यावेळेला आपल्याला काय वाटतं की हा बाबा हे आपल्या हिशोबानं होतंय, त्यावेळेला आपण पण हे करतो. त्यासाठी नवऱ्याचेही तेवढंच हे लागतं, बायकोचंही तेवढंच हे लागतं. हा प्रॉपर चुकीचा समज आहे की बाबा एखाद्याला म्हणजे करायचं नसताना, मनात नसताना तो करतो. हा काही गोष्टी करत असतील मनात नसताना, त्या असतील छोट्या छोट्या गोष्टी.
म्हणत नसताना गोष्ट कुठली असते, एकतर साडी,
<laughs>
साडी खरेदी हिच्यासाठी तर मला आता करूच वाटतं
करूच नका.
नाही. आता एक ठीक आहे काय, तर ह्याच्या अगोदर सांगत होतो, कारण का नेसतच नाही त्या घेण्याला काय अर्थ आहे. बायकोनं ओव्हन घ्यायला सांगितलं,
वेस्टेज गेला, ओव्हनचा निर्णय चुकला माझा.
वेस्टेज गेला.
ओव्हन घेऊ नका. बाकी मी कुठली गोष्ट मागू दे, मागण्याचं सांगते. मला जिथं सुख लागते, जिथं माझा त्रास कमी होतोय, तिथं मात्र दादानी एका शब्दावर ऐकलेलं आहे. पण हा समज आहे की सगळं ऐकतं, हा जो समज आहे.
त्या गोष्टी ज्यावेळेस तुमच्या बायको अपेक्षा करते तर त्याच्यावर विचार करून निर्णय घ्या. सगळ्याच गोष्टी आपल्याकडे शक्य होतील असं नसते, परंतु त्या म्हणतात त्याच्यावर पण विचार करा. किंवा कसं आहे की काही लोकांना अशी सवय असते, बायकोनं काय सांगितलं की त्याच्यावर इग्नोर करायचं किंवा दुर्लक्ष करायचं.
दुर्लक्ष करतात.
ते कसं असतं, लेडीज लोक मी तर म्हणेन 80% संसाराचा विचार असतो त्यांच्या डोक्यात. त्यांचा ऐकत जावा, त्याच्यावर विचार करून ते दोघांच्यात विचार विनिमय करत जावा आणि मग निर्णय घेत जावा, होय का नाही. हे पण सांगतो, एक म्हणजे घर सांभाळणारी लेडीज जी असते ना, ती 100% नुसता घराचा विचार करत असते, प्रगतीचा विचार करत असते आणि तिचं ऐकला तर तुमची प्रगती 100% होणार. जसं माझ्या जीवनात मी झिरोवर होतो, माझ्या घरात जी काय आता प्रगती आहे ही माझ्या बायकोमुळे आहे. तिचं ऐकलं म्हणून चांगल्या म्हणजे गोष्टी अचीव करत गेलो.
दादांना कुठलाही महत्वाचा म्हणजे पुरुषी अहंकार नाही. काही पुरुषांना खूप अहंकार असतो, तसा पुरुषी अहंकार नाही, ॲटिट्यूड नाही. आता मी एक कमवते, पण मी जेव्हा कमवत होते तेव्हा त्यांनी कधीच तू घरात आहे, तू काय बसून खाते, तू फुकट खाते, तुला काय, मला आतापर्यंत तो शब्द नाहीये. बरेचसे नवरे वापरतात, तो कधीच नाहीये.
कसं आहे, घरात बसू नाही हे शब्दच चुकीचा आहे, हे शब्दच चुकीचा आहे.
बोलतात, अजूनही बोलतात.
कारण का आपण 8 तास राबतो किंवा 12 तास राबतो, परंतु लेडीज नाही म्हणलं तरी 18 तास राबते.
आपण तो सगळा विचार करत नसतात ना.
ज्यावेळेस झोपल ना ते 6 तासच तिचे असतात, नाहीतर तिचे 18 तास हे तुमच्या घरासाठी, तुमच्यासाठी 18 तासाचा पगार जर काढला ना तर तुम्ही कमवताय त्याच्यापेक्षाही जास्त होतो. त्यामुळं कधीच तुम्ही बायकोला म्हणू शकत नाही तू घरात बसून काय करते.
ते नवरा बायकोत वांद्याचा सध्या तोच प्रकार चालू आहे.
हां हां, काही लेडीज असतील की ज्यांना म्हणजे
देणं घेणं नसतंय.
देणं घेणं नसतं.
आहेत बरं का, आहेत 5% तरी लेडीज आहेत बाबांनो, काय अवघड केस आहे.
हां, असतील. त्यांना मग नाही, त्यांना आपला जर समजा घर जर तुमचं असेल किंवा तुमच्या मुलांचं संगोपन व्यवस्थित होत असेल तर तुम्ही त्या लेडीजला म्हणू शकत नाही की तू काय करते, घरात बसून असते, घरात बसून काय काम आहे, हे म्हणू शकत नाही. हां, तुमचं घर घाण पडले तेवढं महत्त्व देत नसतील तर त्यांना तुम्ही म्हणू शकता. परंतु तुमचं जर संसार व्यवस्थित सुरळीत सुखात चालू असेल ना तर तुम्ही त्यांच्या बायकोला बोलवू शकत नाही. बाहेरच्यांची नजर लागतच नाही मी म्हणतोय. कारण का की दुसऱ्याच्या नजर लागण्यापेक्षा आपण घरात कितपत हे करतो ह्याच्यावर अवलंबून असतं. आपले काय तर चुकी असते आणि आपण विचार काय करतो की कोणाची तर नजर लागली नाही, नजर लागत.
दोघांमध्ये आहे सगळ्या गोष्टीचं.
आपल्या काही तर गोष्टी चुकलेल्या असतात, त्यामुळे ती नजर लागलेली असते. तर असो, ठीक आहे. तुमच्या ताईचा आता सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली असतील, तुमच्या ताईच्या प्रश्नाची उत्तरं दिली असतील. मी माझ्या कामाला जातो.
चला आता डबा भरणार आहे मी, साडी चेंज करते. गॅस आणायला चाललेत, कारण गॅसमध्ये फटका दिल्यापासून ना आम्ही भिवू नाही. एक गॅस शिल्लक ठेवलेला बरा, दार उघडं सोडलं की बाहेर बसायचं नाहीये. असो, चला आता साडी चेंज करते आणि मी या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.